उपसरपंच पूजाताई, आपण पुढे या. हा सन्मान डॉक्टर सौ तापकीर आणि डॉक्टर सौ सोनवणे यांनी करावा अशी विनंती करते. तसेच सूर्या ट्रॅक्टरच्या माध्यमातून ज्यांचा उद्योग व्यवसाय महाराष्ट्रभर पसरलाय असे बाळासाहेबजी भोसले, प्रसिद्ध उद्योजक, यांचंही स्वागत आपण या ठिकाणी करूयात. मी विनंती करते डॉक्टर सोनवणे आणि डॉक्टर तापकीर यांना की आपण बाळासाहेबजी भोसले यांचंही स्वागत आपल्या हस्ते या ठिकाणी करूया. तसेच मिसेस डॉक्टर हाके मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत सौ डॉक्टर तापकीर मॅडम आणि सोनवणे मॅडम यांना विनंती करते, आपण हाके मॅडमचंही स्वागत आपल्या हस्ते या ठिकाणी करावं. तसेच जयेश दादा शिंदे यांचंही स्वागत या ठिकाणी केलं जात आहे.